अपने हौसलों को ये मत बताओ कि तकलीफ कितनी बड़ी है, बल्कि अपनी तकलीफ को ये बताओ कि अपना हौसला कितना बड़ा है. Hi friends, I am Kavita Dawade and today we will learn Marathi 60 word per minute. एक पॅसेज घेणार आहे आपण इथं एक 60 स्पीडचा. Okay, let's start. 3, 2, 1, start. Maharashtra राज्यातील कापूस खरेदी विक्रीचे व्यवहार बराच काळ व्यापारी व दलाल यांच्या हाती एकवटले होते. सुगीच्या दिवसात आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांकडून चढत्या भावाने कापूस विकत घेऊन शेतकऱ्यांची पिळवणूक करायची आणि हंगाम संपताच हाच कापूस चढ्या भावाने गिरण्यांना विकून भरपूर नफा उकळवायचा, ही त्यांची प्रवृत्ती होती. कापूस उत्पादकांची ही पिळवणूक थांबविण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एकाधिकार कापूस खरेदीची, कापूस उत्पादकांच्या हिताची योजना स्वीकारली. योजनेच्या प्रारंभापासून कापूस खरेदीचा व्यवहार मार्केटिंग फेडरेशन मार्फत होत होता. 1984 पासून या व्यवहारांची सूत्रे शासनाचे एजंट म्हणून महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक महासंघाकडे आली व या महासंघाने कापूस उत्पादकांना संरक्षण देण्यासाठी आणि त्यांच्या मालाला किफायतशीर भाव देण्यासाठी काही ठोस पावले उचलली. मुख्यमंत्री श्री शंकरराव चव्हाण यांनी या योजनेच्या अंमलबजावणीत विविध स्तरांवर अतिशय बारकाईने लक्ष पुरविले. त्याचे दृश्यरूप म्हणजे यंदाच्या हंगामात महासंघाला झालेला 100 कोटी रुपये नफा त्यापैकी 75 कोटी रुपये अंतिम भावाच्या रूपात शेतकऱ्यांना बोनसपोटी वाटपाकरिता उपलब्ध होतील. या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अन्य सहकारी व सरकारी उपक्रमांनी मिळविलेल्या नफ्यापेक्षा कापूस महासंघाने मिळविलेला नफा सर्वाधिक आहे. भारतीय कापूस महामंडळाला झालेल्या नफ्याच्या आकडेवारीशी तुलना करता ही गोष्ट सहज स्पष्ट होईल. भारतीय कापूस महामंडळ हे महाराष्ट्राबाहेरील कापूस खरेदी क्षेत्रात काम करणारा केंद्रीय उपक्रम आहे. या महामंडळास आधारभूत किमतीनुसार 4 लाख कापूस गाठींवर 10 कोटी रुपये नफा झाल्याचे त्यांच्या बुलेटिनवरून दिसून येते. तर राज्य महासंघाने 13 लाख गाठींवर 100 कोटी रुपये नफा मिळविला आहे. म्हणजेच कापूस महामंडळास मिळालेल्या नफ्याचे प्रमाण 1 लाख कापूस गाठींवर 3.50 कोटी रुपये असे आहे. तर महासंघास 1 लाख कापूस गाठीवर मिळालेला नफा 7.70 कोटी इतका आहे. गुजरात महासंघास तर 2 ते 2.5 लाख गाठींच्या कापसाच्या खरेदी विक्रीवर केवळ 25 ते 30 लाख रुपये एवढा अत्यल्प नफा झाला आहे. पेन्सिल थांबलीच नाही पाहिजे. कुठे अडत होतं शब्द? कुठेतरी अडचण काय आहे?
शब्द.
शब्द कठीण आहे. ठीक आहे. बघा, याच्यामध्ये काही कठीण शब्द तर मला नाही वाटत, पण तरी सांगते आहे. एकवटले हे शब्द आलेले आहेत. एकवटले कसं होईल बघा, एक वटले. ठीक आहे. व ट असल्यामुळे शॉर्ट करायचा, एकवटले. त्याच्यानंतर पिळवणूक, पिळवणूक, पिळवणूकची आउटलाईन अशी होईल. अडचणीत, अडचणीत, अडचणीत असं होईल. त्याच्यानंतर प्रारंभापासून, प्रारंभापासूनचं आपलं शब्दचिन्ह. ठीक आहे, प्रॅक्टिस करायची आहे, कारण पेन्सिल थांबलीच नाही पाहिजे. जे डिक्टेशन होतं ना ते कंटिन्यू आपली व्यवस्थित परफेक्ट आउटलाईन कशी काढता येईल ह्याच्याकडे जास्त आपलं लक्ष असलं पाहिजे. त्यानंतर स्तरावर, स्तरावर, फेडरेशन. तर बघा आता फेडरेशन असं करायचं. फ आपला असा आहे, मराठीचा फ असा आहे, ड असा आहे आणि र आणि शनचं काय दिलं मी? हुक दिलं. त्यानंतर मार्फत, मार्फतचं आपलं शब्दचिन्ह असं आहे, असंच काढायचं. आकडेवारीशी, आकडेवारीशीचं आपलं शेवटी आपण सर्कल देतो छोटं, है ना, जसं शाळेशी, है ना, असे.
सातवीशी.
हा, आधारभूत, आधारभूत असं काढायचं, आधारभूत. आता बघा काही आउटलाईन ज्या आहेत त्या वेगवेगळ्या मॅगझिन आहेत, राईट. काही मॅगझिनमध्ये कदाचित याची आउटलाईन अडचणीची आउटलाईन अशी आहे काही मॅगझिनमध्ये, तर काही मॅगझिनमध्ये असं आहे. हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे. फक्त आपल्याला ना ही जी आपण आउटलाईन काढतो हे व्यवस्थित आपल्याला ओळखता आली पाहिजे की हे नेमकं काय आहे. अशीच आउटलाईन टंचाईची पण आहे, टंचाई आहे बरोबर ना, अशीच आहे.
हा.
पण काही मॅगझिनमध्ये हीच आउटलाईन अडचणीत अशी आहे. म्हणून व्यवस्थित काढायची आउटलाईन. हे जे आपण काढले हे आपल्याला स्वतःला वाचता आलं पाहिजे, आपल्याला स्वतःलाच कळलं पाहिजे की ही आउटलाईन नेमकी कशाची आहे त्या पॅसेजनुसार. ओके. त्याच्यानंतर गुजरात, गुजरात शब्द आता बघा, गुजरात आउटलाईन अशी पण आहे एक, ठीक आहे, नाव नसल्यामुळे आपण त्याला दोन रेषा द्यायचा. त्याच्यानंतर गुजरात, ग काढायचा, ज काढायचा आणि गुजरात अशी पण त्याची आउटलाईन आहे. दोन्ही पण योग्यच आहे, करेक्ट आहे दोन्ही पण, ठीक आहे. अत्यल्प, अत्यल्प असं काढायचं डायरेक्टली. बुलेटिनवर हा शब्द आलेला आहे, बुलेटिनवर तुम्हाला कठीण गेला असेल तर बघा बुलेटिनवर, ठीक आहे, किंवा मग न पूर्ण काढला तरी चालते, पण बुलेटिनवर ट आणि वरच आपलं आपण शब्दचिन्ह देतो वरच.
शब्दचिन्ह आहे.
खरेदी विक्रीवर, तसंच खरेदी विक्रीवर, ठीक आहे, खरेदी काढला आणि व काढला आणि क्र आणि त्याला परत वरच आपलं शब्दचिन्ह.
खरेदी. हा.
तर असे शब्द आहेत, असे पॅसेज आहेत. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें। हमारी न्यू वीडियो सबसे।